आत्ताच आपल्या सोलापुर मध्ये पंचकल्याणक महोत्सव पार पडलेला आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय गांधी आपल्याशी संवाद साधत आहेत.
जैन धर्मामध्ये पंचकल्याणक हे सर्वोत्कृष्ट विधी समजला जातो आणि या विधीमध्ये 5 दिवसाचा हा जो कार्यक्रम असतो याच्यामध्ये पहिल्या दिवशी गर्भकल्याणक म्हणून साजरा केला जातो. दुसरा दिवस असतो तो तीर्थंकरांचा भगवंतांचा जन्मकल्याणक म्हणून साजरा केला जातो. तिसरा दिवस असतो तो तपकल्याणक असतो. चौथा त्यांना केवल ज्ञान प्राप्त होतो तो केवल ज्ञान कल्याणक म्हणून साजरा केला जातो. आणि पाचवा शेवटचा दिवस असतो हा मोक्ष कल्याणक म्हणून साजरा केला जातो. तर या पाचही दिवसामध्ये हे या पद्धतीनं भगवंताच्या जन्मापासून गर्भकल्याणकपासून ते मोक्ष कल्याणक पर्यंतचा हा सगळा विधी त्याच्यामध्ये असतो. आणि त्याच्यानंतर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि ते प्राणप्रतिष्ठा फक्त आचार्य महाराजीच करू शकतात. याच्यामध्ये श्रावकांना किंवा बाकीच्या कुणाला काही याच्या तर त्यांची उपस्थिती आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये हे सर्व विधी पार पाडल्या जातात. आता 2 मिनिटांमध्ये हे सगळे विधी काय सांगता येणार नाही, परंतु हे जैन धर्मामधले सर्वोत्कृष्ट विधी आहेत. आणि हा जो कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला हा सोलापुर मध्ये जवळजवळ 25 वर्षानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. आणि याच्याबद्दल पुढील माहिती कार्याध्यक्ष संजय शाह हे देतील.
पंचकल्याणकबाबत अध्यक्ष संजय गांधी यांनी बरीच माहिती दिलेली आहे. पण याच्यामध्ये ज्या वेळेला आपण भगवंतांना आता उदाहरणार्थ जैन धर्मामध्ये 24 तीर्थंकर आहेत, हे 24 तीर्थंकरात सर्वांचं पंचकल्याणक झाल्यानंतरच या भगवंताचं दर्शन किंवा त्या पूजनीय असतात. त्यामुळे भगवंताच्या दृष्टीने पंचकल्याणक होणं हे अत्यंत आवश्यक असतं. आणि त्या पंचकल्याणामध्ये 5 दिवसामध्ये सुरुवातीचे गर्भ कल्याणक आहे ते 2 दिवसात असतं, पण केवळ आपल्या वेळेच्या आणि दिवसाच्या नियोजनामुळे हे आपण 5-6 दिवसाचा 5 दिवसामध्ये केलेलं आहे. आज हे केवल ज्ञान झाले ना, उद्या मोक्ष असणार आहे. म्हणजे याचा अर्थ उद्यापासून ते भगवान मंदिरामध्ये विराजमान होणार आणि सर्व श्रावक त्या मूर्तीला, पूर्वी ती फक्त मूर्ती होती पण ती आता पूजनीय, ही उद्यापासून ती पूजनीय होणार आणि त्याला भगवंत असं या पद्धतीने मानून त्याची पूजाविधी वगैरे होणार. हा पंचकल्याणकचं हे फार मोठं महत्व आहे.